खेड शहरातील दशानेमा मुरली मनोहर महिला मंडळ यांच्या वतीने खांबतळे परिसरात असणाऱ्या श्री शंकराच्या मंदिरात श्रावण महिन्यामध्ये साजरा करण्यात येणारा श्रावणी शुक्रवार हळदी कुंकू समारंभ आणि मंगळागौर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील सन 2024-25 या वर्षासाठी आता महिला मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची एकमताने नियुक्ती करण्यात आली. यावेळी आरती मेहता यांची अध्यक्षपदी तर नयना धारिया यांची उपाध्यक्षपदी, ऋतुजा बुटाला यांची सेक्रेटरीपदी आणि चेतना धारिया यांची खजिनदारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. दशनेमा महिला मंडळाची ही उत्सव बैठक मोठ्या उत्साहात पार पडली आणि या बैठकीची सांगता अल्पोपहाराने करण्यात आली.
दशानेमा मुरली मनोहर महिला मंडळातर्फे खांब तळे येथील शंकराच्या देवळामध्ये श्रावणी शुक्रवारचं हळदी कुंकू आणि मंगळागौर हे दोन सण साजरे करण्यात आले. 2024 ते 2025 या कालावधीसाठी अध्यक्ष सौ भारती मेहता, उपाध्यक्ष सौ नयन धरिया, सेक्रेटरी सौ ऋतुजा बुटाला आणि खजिनदार चेतना धरिया यांची बहुसंख्य एकमताने निवड करण्यात आली. उत्स्फूर्त भगिनींनी हिरव्या आणि पिवळ्या साड्या नेसून मंगळागौरीची आरती आणि विविध प्रकारचे खेळ सादर केले.